माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षाला, बसवून पाटावर तुला आणायला हर्षाला. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षाला, बसवून पाटावर तुला आणायला हर्षाला. तोरण बांधिले घराला, शोभा वाढवावी महालाची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. मान पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला, मान पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला. लाडू आणि मोदक देईन आवडीने खायला, लाडू आणि मोदक आवडीने देईन खायला. ज्योत पेटवू दिव्याची समईच्या वातीची, ज्योत पेटवू दिव्याची समईच्या वातीची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. असा लाडका तो माझा, त्याचा वाटे आम्हा हेवा, नको मागणे काही आता, त्या सुखाचा मज ठेवा. असा लाडका देव माझा, त्याचा वाटे आम्हा हेवा. नको मागणे काही आता, त्या सुखाचा मज ठेवा. राजेश अर्पित सुमने सचिनच्या काव्याची, राजेश अर्पित सुमने सचिनच्या काव्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. ढोल ताशाचा झंकार झाला, गणपती माझा डोलत आला. ढोल ताशाचा झंकार झाला, गणपती माझा डोलत आला, गणेश माझा डोलत आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला ग दुरून, टाळ मृदुंगाचा आवाज आला ग दुरून. उंदराचं वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. पितांबर पिवळा नेसून गुलालाचा चढला बाई भार, पितांबर पिवळा नेसून गुलालाचा चढला बाई भार, गुलालाचा कसा चढला भार. आनंद सोहळ्यात जनतेची झाली ग दाट, आनंद सोहळ्यात जनतेची झाली गदाटण. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, जास्वंदी फुलाचा लाल लाल हार. केशरी टिळा शोभतो फार, केशरी टिळा शोभतो फार. उकडीचे मोदक करीन त्याला आवडीन, उकडीचे मोदक करील त्याला आवडीन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन. उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे गुलालाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे गुलालाचा मान. गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे दुर्वाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे दुर्वाचा मान. दुर्वाचा मान त्याचा पहिला सन्मान, दुर्वाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे मोदकाचा मान. गौरीच्या गणपतीला आहे मोदकाचा मान. मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान. मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला शोभे उंदराचे वाहन. गौरीच्या गणपतीला शोभे उंदराचे वाहन. उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान. उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो, बोल बोबडे बोलतो. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. पिवळा पितांबर नेसुनी भरजरी शेला खांद्यावरी. पिवळा पितांबर नेसुनी भरजरी शेला खांद्यावरी. असा गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तड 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तड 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. केशरी पिळा शोभे भारी, मूषकावर आली स्वारी. केशरी पिळा शोभे भारी, मूषकावर आली स्वारी. प्रसाद लाडूचा लाडूचा मोदकवाला माझा बाप्पा नाचे. प्रसाद लाडूचा लाडूचा मोदकवाला माझा बाप्पा नाचे. हो डम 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 ढोल वाजे, तड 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तड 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. गणेश चतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गणेश चतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गजर भजनाचा आरतीच्या सुरात माझा बाप्पा नाचे. गजर भजनाचा आरतीच्या सुरात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तड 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तड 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती, घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती, घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती, घडविला गणपती. गणपतीला गुलालाचा मान, गणपतीला गुलालाचा मान. हनुमंताला शेंदूर छान, हनुमंताला शेंदूर छान. ग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला दुर्वाचा मान, गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुलं छान, हनुमंताला रुई फुलं छान. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला मोदकाचा मान, गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताच्या पायी बेडी छान, हनुमंताच्या पायी बेडी छान. ग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला घरोघरी मान, गणपतीला घरोघरी मान, हनुमंत दिसे पारावर छान, हनुमंत दिसे पारावर छान. ग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला उंदराचे वाहन, गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला स्त्रियांची आन, हनुमंताला स्त्रियांची आन. ग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का चतुर्थीच्या सणाला? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का? पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का चतुर्थीच्या सणाला? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का?
ढोल ताशाच्या गजरात तुझे स्वागत करीन. ढोल ताशाच्या गजरात तुझे स्वागत करीन. टाळ मृदुंग गोपाळ संगतीन तुझे भजन गाईन. टाळ मृदुंग गोपाळ संगतीन तुझे भजन गाईन. लाल लाल गुलाल उधळीत रंगात येशील का? हो लाल लाल गुलाल उधळीत रंगात येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का? चतुर्थीच्या सणाला बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? सांज सकाळी गणेशा आरती तुझी मी करीन. हार जास्वंदी फुलाचा दुर्वा तुला मी वाहीन. सांज सकाळी गणेशा आरती तुझी मी करीन. हार जास्वंदी फुलाचा दुर्वा तुला मी वाहीन. उकडीच्या मोदक बाप्पा तू आवडीनं खाशील का? उकडीच्या मोदक बाप्पा तू आवडीनं खाशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का? चतुर्थीच्या सणाला बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? तू सुखाचा करता माझे दुःख घे हारून. तू सुखाचा करता माझे दुःख घे हारून. माझे प्रेमाचे दोन बोल बाप्पा घे तू ऐकून. माझे प्रेमाचे दोन बोल बाप्पा घे तू ऐकून. या भोळ्या दासीच्या भजनाला तू संगत देशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? पार्वतीच्या गणराया, पार्वतीच्या गणराया, गरीबाला तू पावशील का? पार्वतीच्या गणराया, गरीबाला तू पावशील का? चतुर्थीच्या सणाला बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का?